मित्रांनो नमस्कार. मित्रांनो, लाडकी बहीण या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या खात्यात आतापर्यंत एकूण 5 हप्ते जमा झाले आहेत. आता डिसेंबरचा हप्ता कधी मिळणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. राज्यातील ज्या कुटुंबाचे उत्पन्न 2.5 लाख रुपयापेक्षा कमी आहे अशा कुटुंबातील महिलांसाठी राज्य सरकारने लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. या योजनेची घोषणा अंतरिम अर्थसंकल्पामध्ये करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात दर महिन्याला 1,500 रुपये जमा करण्यात येतात. जुलैपासून या योजनेची अंमलबजावणी करण्यात आली. आतापर्यंत या योजनेअंतर्गत लाभार्थी महिलांच्या खात्यात 5 हप्ते जमा करण्यात आले आहेत. आता लाभार्थी महिलांसह सर्वांचे लक्ष डिसेंबरचा हप्ता बँक खात्यात कधी जमा होणार याकडे लागलं आहे. विधानसभा निवडणुकीत लाडकी बहीण योजना प्रचाराचा प्रमुख मुद्दा बनला होता. या योजनेवरून विरोधकांनी सत्ताधाऱ्यांवर जोरदार टीका केली, तर सत्ताधाऱ्यांनी देखील तोंडीस तोंड प्रत्युत्तर दिलं. दरम्यान आमचं सरकार आलं तर आम्ही महिलांना दर महिन्याला 3,000 रुपये देऊ अशी घोषणा महाविकास आघाडीकडून करण्यात आली होती. तर दुसरीकडे आम्ही महिलांना 2,100 रुपये देऊ असं महायुतीच्या नेत्यांनी आश्वासन दिलं होतं. आता राज्यात पुन्हा एकदा महायुतीचे सरकार आलं आहे. त्यामुळे 2,100 रुपये कधीपासून मिळणार याकडे देखील सर्वांचे लक्ष लागलं आहे. मात्र पुढील अजून काही महिने तरी लाडक्या बहिणीच्या खात्यात 1,500 रुपये जमा होण्याची शक्यता आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनानंतर 2,100 रुपये मिळू शकतात अशी माहिती समोर आली आहे. दरम्यान डिसेंबरचे पैसे कधी मिळणार याकडे सर्वांचे लक्ष लागलं असताना आता मोठी बातमी समोर येत आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या योजनेबाबत मोठी अपडेट दिली आहे. ही योजना कधीही बंद पडली नसून चालूच राहणार आहे. डिसेंबरचे पैसे देखील याच महिन्यात मिळणार असल्याचं त्यांनी म्हटलं आहे. ठाकरे गटाच्या काही पदाधिकाऱ्यांनी आज शिवसेनेत प्रवेश केला. या कार्यक्रमात बोलताना त्यांनी ही माहिती दिली आहे. दरम्यान अधिवेशन संपल्यानंतर या योजनेचे पैसे जमा होतील असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी देखील म्हटलं होतं. त्यामुळे आता लवकरच हे पैसे बँक खात्यात जमा होण्याची शक्यता आहे. तर हे होते मित्रांनो लाडकी बहीण योजनेचे 6व्या हप्त्याचे पैसे बँकेत कधी जमा होणार याबद्दलची माहिती. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जय महाराष्ट्र मित्रांनो.